सण गणरायाचा, उत्साहाचा, चैतन्याचा, कॅमेरा टिपण्याचा. युवासेना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आयोजित कणकवली विधानसभा मर्यादित कणकवली, देवगड, वैभववाडी तालुका घरगुती गणेश सजावट रील्स स्पर्धा 2024. प्रथम पारितोषिक रुपये 10,000, द्वितीय पारितोषिक रुपये 5,000, तृतीय पारितोषिक रुपये 3,000. कणकवली तालुका प्रथम पारितोषिक 3,000, देवगड तालुका प्रथम पारितोषिक 3,000 आणि वैभववाडी तालुका प्रथम पारितोषिक 3,000. सर्वोत्तम जास्त लाईक पारितोषिक 3,000. अधिक माहितीसाठी इंस्टाग्राम पेज फॉलो करा. व्हॉट्सअप 9021635187. नियम आणि अटी: आपल्या गणेश सजावटीचा 60 सेकंदांचा व्हिडिओ 9021635187 या व्हॉट्सअप क्रमांकावर नाव आणि पत्त्यासह पाठवा. सजावटीचा व्हिडिओ 60 सेकंदांपेक्षा जास्त नसावा. स्पर्धेचा कालावधी 7 सप्टेंबर ते 17 सप्टेंबरपर्यंत राहील. आयोजक श्री सुशांत श्रीधर नाईक, जिल्हा प्रमुख युवासेना, संचालक सिंधुदुर्ग बँक. युवासेना सिंधुदुर्ग, स्वप्न परिवर्तनाचे, ध्येय युवा शक्तीचे.